नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. यश कावेरीचे डोळे झाकतो आणि कावेरीला म्हणत असतो की आता सांगा कोण कोण दिसतंय तुम्हाला. त्यावर कावेरी म्हणत असते की माझे बाबा, माझं गाव, माझी मैत्रीण. त्यावर यश कावेरीच्या डोळ्यावरचे हात साईडला काढतो आणि म्हणतो कावेरी. कावेरी मात्र त्याच्याकडे पाहतच राहते. कावेरी थोडीशी घाबरलेली असते. तर इकडे मात्र मंदार कावेरीच्या रूम मध्ये येऊन कावेरी सोबत जबरदस्ती करत असतो. तेव्हा कावेरी मंदारच्या हाताला चावते, त्यामुळे मंदार जोरात ओरडतो. त्याच वेळेस तिथे यमुना येते. यमुना कावेरीला म्हणत असते की कावेरी डोर ओपन कर. यमुना आणि मंदारचा आवाज कावेरीच्या खोलीतून ऐकलेला असतो. यमुना तिथे आल्यामुळे कावेरी आणि मंदार तर खूपच घाबरलेले असतात. अशाच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.